रात्री संजय सिरसाठ यांनी पत्रकार परिषद घेऊन रामगिरी महाराज यांचे समर्थन केलं. आता मुस्लिम समाज दुखवले गेलेला आहे, काय सांगणार तुम्ही?
संजय शिरसाट याने जे काल मोहम्मद पैगंबर, प्रेषित मोहम्मद पैगंबराच्या संबंधानं परवाला जो आपला गंगागिरी महाराज, रामगिरी महाराज जो आहे, त्यांना एक धार्मिक वक्तव्य करून खऱ्या अर्थानं आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला हा संजय शिरसाट नावाचा जो पश्चिमचा आमदार आहे, यानं त्या रामगिरी महाराजाचं जे समर्थन केलेलं आहे, तर त्याचा तर मी पहिल्यांदा निषेध करतो आणि त्या संजय शिरसाटला हे सांगतो की जास्त माजण्याचं काम नाही संजय, तू मुस्लिमांच्या विरोधात यानंतर कधी भूमिका घेतली तर सर्व आंबेडकरवादी समाज तुझ्या विरोधामध्ये उभं करण्याचं काम मी करेल. आणि त्यांनी मध्यंतरीही मुसलमानांना नेहमी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी मुस्लिमांच्या बाजूने आहे आणि मुस्लिमांना यानंतर कोणी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर आंबेडकरवादी समाज त्याला या ठिकाणी माफ करणार नाही. संजय शिरसाट हे हिंदुत्वाची काहीतरी आपण हिंदुत्वाचे फार तारणहार आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते खऱ्या अर्थानं हिंदूचे शोषण करते आहेत. त्यांनी हिंदूचा कधी चांगल्याचा विचार केला नाही. आम्ही हिंदू आणि मुस्लिम दोन्ही एकच आहे. आमच्या देशामध्ये हिंदू मुस्लिम हा एकतेचा संदेश घेऊन आजपर्यंत आमचा देश चाललेला आहे. परंतु संजय शिरसाट सारखी विकृती या शहराला लाभली, ते खऱ्या अर्थाने या शहराचं दुर्दैव आहे. आणि हे दलाल जे आहेत, हे या ठिकाणी शहरामध्ये दंगल घडवत असतील तर पोलिसांनी त्याला त्वरित अटक करावी अशी आमची मागणी आहे. आणि एकनाथ शिंदे हे जाती जाती आणि धर्मामध्ये जर तेढ निर्माण करत असतील तर त्या राज्यामध्ये सुद्धा राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि हे सरकार त्वरित बरखास्त करावं अशी मी मागणी करतो.